अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपले विषय आहे संकष्टी चतुर्थी. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि आपल्याला प्रत्येक संकष्ट चतुर्थीला हे उपाय आपल्याला करायचेच आहेत. आपल्या मुलांसाठी, प्रत्येक संकटापासून आपल्या मुलांचं संरक्षण होण्यासाठी, प्रत्येक वाईट नजरेपासून मुलं संरक्षण राहण्यासाठी, कुणाची वाईट नजर लागू नये, करणी बाधा होऊ नये, बाहेरची बाधा होऊ नये, ह्या सगळ्या वाईट शक्तीपासून संरक्षण होण्यासाठी, तसेच मुलांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, मुलांनी केलेला अभ्यास लक्षात राहण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलं हुशार होण्यासाठी, मुलं यशाची पायरी चढतच राहण्यासाठी हे उपाय आज मी सांगणार आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. हे देवता आपण जे काही मागतो ह्या देवाकडनं ते आपल्याला प्राप्त होतं. जेवढं गणपती बाप्पा हे सगळ्यात लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत आणि जी आई ह्या गणपती बाप्पाकडे जे मागते ते गणपती बाप्पा कधीही नाराज करत नाहीत. जसं त्यांच्या आईला, जे पार्वती माता त्यांची आई आहे, जसं ते आईचे प्रिय आहेत, हर प्रत्येक गोष्टी आईचं आज्ञेचं ते पालन करतात. म्हणून गणपती बाप्पा, जी आई आपल्या मुलांसाठी गणपतीजवळ प्रार्थना करते, काही उपाय सेवा करते, तर ते 100% पूर्ण होते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत आणि सगळ्याच्या आधी पूजनीय देवता आहेत आणि प्रत्येक संकटापासून मुक्त करणारे, संकटापासून संरक्षण करणारे हे देवता आहेत. सुख आपण बघा आरती करताना म्हणतो, सुख करता दुःख हरता. तू सुख देणार आहेस आणि दुःख हरणार आहेस. म्हणून आपण पहिल्या आरती ओवाळत असताना पहिला शब्द तेच म्हणतो, सुख करता दुःख हरता, म्हणजे तू सुख करणार आहे, सगळे संकटे तू झेलणार आहेस आणि संकटातून मुक्त करणारा तू देवता आहेस. म्हणून आपण या गणपती बाप्पाला विनंती करून चतुर्थीच्या दिवशी काही विशेष उपाय आपल्याला करायचे आहेत आणि हे प्रत्येक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. बघा, आई वडिलांना मुलांची प्रगती झाली तर ह्याच्यापेक्षा कोणताही सुख आईवडिलांना नसतं. आपले मुलं हुशार व्हावं, प्रगतिशील व्हावं, मुलांची सद्बुद्धी यावी आणि मुलांचा आत्मविश्वास वाढावं, मुलं केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहावं, म्हणून काही उपाय सेवा करायचे असतात. तर ते काय करायचं आहे आपल्याला उद्या तर करायचंच आहे, नाहीतर मग तुम्ही कोणत्याही मंगळवारी हे उपाय तुम्ही करू शकता. जर चतुर्थीला तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही पुढच्या चतुर्थीला करू शकता किंवा मंगळवारी तुम्ही हे उपाय करू शकता.
आपल्याला 21 दुर्व्याची जुडी तयार करायची आहे. दुर्वा घ्यायचा आहे, 21 दुर्वा एकत्र असं बांधून एक जुडी तयार करायची आहे. त्याच्यावरती रुईचे पांढरे फुलं, रुईचे जे पांढरे फुलं असतात ते निळे फुलं नाही, पांढरे फुलं 3 फुलं घ्यायचे आहेत आणि एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे. आणि जर आपल्याकडे जर असेल आपट्याचे 3 पानं घ्यायचे आहेत. आपट्याचे 3 पानं म्हणजे आपण दसऱ्याच्या वेळेस स्वामी समर्थांना अर्पण करून आपण पानं तिजोरीमध्ये ठेवत असतो बघा, अडीच पानं, तर ते अडीच पानं आपल्याला घ्यायचं आहे. ते एकत्र अशी बांधून घ्यायचं आहे, आपल्या उजव्या हातात धरायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला 21 वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. 21 वेळेस जर जमत नसेल तर 11 वेळेस म्हणा. जर तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून म्हणा, मुलाकडून म्हणून घ्या. मुलं मोठे असेल ना, मुलं छोटे असेल तर मुलांचं नाव घेऊन हे आईनं उपाय केला तरी चालेल. हातामध्ये ते आपल्याला धरायचं आहे, 21 दुर्व्याची जुडी धरायची आहे. समजा एक त्याच्यातली एखादी वस्तू जर भेटली नसेल, आपट्याचे पानं तुम्हाला तुमच्याकडे नसेल किंवा पांढऱ्या रुईचे फुलं जरी नसेल तरी चालेल, फक्त दुर्वा घेतला तरी पण चालेल. जर भेटत असेल तर पहा घ्या, नाही भेटलं तर तुम्ही नुसते दुर्वा घेऊन हे उपाय केला तरी पण चालेल. आपल्याला 11 वेळेस किंवा 21 वेळेस जर शक्य असेल तर तुम्ही 21 वेळेस म्हणू शकता, शक्य नसेल तर तुम्ही 11 वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणा आणि ते दुर्वा आहे ना गणपतीला अर्पण करा. आपल्या घरच्या जे गणपती आपण घरचं प्रत्येक देवघरामध्ये तर गणपती असतोच, ते आपल्या गणपतीला अर्पण करायचं आहे. आणि ते पूजा वगैरे आपण तर अगोदर तर आपली पूजा वगैरे करून घ्यायचीच आहे. आपल्याला अभिषेक वगैरे करून धूपदीप ओवाळून करून घ्यायचं आहे. सगळं पूजा वगैरे तयारी आधीच करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हे हातामध्ये दुर्वा घेऊन 11 वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. मग एक माळ ओम गण गणपते हे नमः म्हणायचं आहे आणि एक वेळेस गणेश स्तोत्र म्हणायचं आहे. ही सेवा त्या दुर्व्यावर करायची आहे आणि मग ते दुर्वा गणपतीला अर्पण करायचं आहे. रात्रभर जर तुम्ही सकाळी करत असाल तर दिवसभर रात्रभर ते दुर्वा तिथंच ठेवायचं आहे, गणपती बाप्पाच्या मूर्तीवरतीच ठेवायचं आहे. मग दुसऱ्या दिवशी आपण जर पूजा करायला जातो, निर्मल्या काढतो, तर ते निर्मल्यामध्ये टाकायचं नाही. ते दुर्वा एका कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि ते बांधून आपल्या मुलाजवळ ठेवायचं आहे, कायम मुलाजवळ ठेवायचं आहे. मुलं शाळेत जात असतील तर त्यांच्या बॅगमध्ये ठेवायचं आहे. जर खिशामध्ये ठेवत असाल तर खिशामध्ये थोडेसे मोठे मुलं असतील तर ते खिशामध्ये ठेवायचं आहे. आणि छोटे मुलं कसं ते पाडून टाकतात, हारून टाकतात, म्हणून एका कपड्यामध्ये असं गच्च बांधून किंवा शिवून घ्यायचं आहे. लाल कपडा घ्यायचा आहे, शिवून ते बॅगमध्ये एका बॅगमध्ये ठेवायचं आहे. आणि अभ्यास करताना ते जवळच ठेवायचं आहे आपल्याकडं जवळ. मुलं आता अभ्यासाला बसले तर त्यांच्या ड्रॉइंग रूममध्ये ते जवळच असायला पाहिजे. म्हणजे त्याच्यावरती आपण गणपती अथर्व शीर्ष म्हणलेलं आहे. ते मंत्रित केलेली ती गणपती बाप्पाजवळची वस्तू आहे. ती आपल्याला आपण जे अभ्यास करतो, आपण जे काही आपण आठवण करतो, ते आपली स्मरणशक्ती वाढते आणि आपलं लक्षात राहायला मदत होते. अभ्यास तर करायचंच आहे आणि ही सेवा एकच दिवशी नाही करायची. आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणून हे दुर्वा आपल्या जवळ ठेवलेलं आहे, पण गणपती अथर्व शीर्ष हे दररोज म्हणायचं आहे. तुम्ही सकाळी म्हणा, संध्याकाळी म्हणा, मुलं असेल तर मुलांना, आईने मुलांना सवय लावायची आहे की गणपती अथर्व शीर्ष दररोज मुलाकडनं पाठ झालं पाहिजे. तुम्ही मग जे कमजोर मुलं आहेत त्यांची स्मरणशक्ती राहत नाही, त्यांची स्मरण आत्मविश्वास वाढत नाही, अशा मुलांना गणपती अथर्व शीर्ष ही उच्च कोटीची सेवा आहे. त्यांचं लक्षात राहण्यासाठी, केलेला अभ्यास लक्षात राहण्यासाठी. आणि मुलं कसं एक एक मुलं कमजोर असतात पहा, की त्यांचा आत्मविश्वास वाढत नाही, त्यांना सगळं काही येतं पण त्यांना असं वाटतं की मला येत नाही, माझं चुकलं काय की, असं एक त्यांच्या मनामध्ये कमीपणा राहतो. तो कमीपणा जाऊन त्यांचा आत्मविश्वास, ते काय करतात ते माझं योग्यच आहे, मी जे करतो ते योग्यच आहे, माझं बरोबरच आहे, असा एक आत्मविश्वास माणसाला असेल तरच ते मुलं पुढे जातात. म्हणून आत्मविश्वास पण वाढायला पाहिजे. त्याच्यासाठी आपण गणपती अथर्व शीर्ष मन पाठ केले दररोज तर मुलांचा आत्मविश्वास वाढतो, मुलं हुशार होतात आणि केलेला अभ्यास त्यांची प्रगती होते. आणि जे काही आपण गणपती अथर्व शीर्ष म्हणून जे काही आपण दुर्वा त्यांच्याजवळ दिलेलं आहे ते एक त्यांचं संरक्षण कवच होतं. म्हणजे कोणाची वाईट नजर लागत नाही, काही दृष्टी पडत नाही, बाहेरची बाधा होत नाही आणि मुलावर कोणी करणी बाधा करत नाही. एखादी मुलं जर हुशार असेल तर असं बाजूबाजूचे लोक म्हणतात हा मुलगा किती हुशार आहे, किती हुशार आहे, असं म्हटलं तरीही पण ते एक नजर सारखीच असतं. मग ते आपल्या मुलावर नजर किती हुशार आहे, किती हुशार आहे म्हटलं की मग ते मुलांना नजर लागल्यामुळे ते मुलं चिडचिड करतात, मग अभ्यास करण्यामध्ये लक्ष लागत नाही, ते मुलं त्यांची प्रगतीमध्ये मग प्रगती थांबते, मग अभ्यास नाही केला तर मग प्रगती थांबलीच तिथं. मग अशा वेळेस ह्या वाईट शक्तीपासून संरक्षण होण्यासाठी ते दुर्वाची जुडी आपल्याला काम करते आणि ते संरक्षण कवच म्हणून आपल्या भोवती ते संरक्षण कवच बनतं आणि त्याच्यामुळे ह्या सगळ्या वाईट शक्तीपासून, वाईट गोष्टीपासून आपल्या मुलांचं संरक्षण होतं. आणि हे तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करू शकता. हे दुर्वा विसर्जन करायचं आणि दुसरा दुर्वा घ्यायचा आहे आणि गणपती अथर्वशीर्षचं दररोज आपल्या मुलाकडनं पाठ करून घ्यायचं आहे न विसरता. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद.